बरं वाढला रे सामान. पाणी भरतला तसा रॉट एकाउंट हा
वाट देवाक देऊ एका हातान बाजू वया.
त्याच्या हातीन बाजूचा लागता.
हे
एक मान सगळे झाल्यावर मग येते गाडी
फक्त धपको मारून ह्या कापूचे नाही आणि मानकऱ्याचो मानकऱ्याक देऊन टाकतले ह्या. रानातला जावा. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज गवरात खळेरासा मी खळेराशीक चाललो आणि पावसाचा पण वातावरण झाला. नऊ वाजले सकाळचे. आम्ही चाललो, नारायणा पप्पू पण आमच्याबरोबर. आम्ही गवऱ्यात जेवूक जातो आता. खळेरासा सगळा मी दाखवतो तुमका व्हिडिओ काय काय कसा होता, जो गावच्या चालीरीती आहेत, जो परंपरा ती तुमका मी दाखवतो आहे, ती तुम्ही बघा. मित्रांनो, तुम्ही पार्टी जंगलात जाऊन करताय, रानात जाऊन, पण ही आगळी वेगळी पार्टी नसन तर एक देवपान समजला जाता. तिकडे जे शेती करतात, शेतीमध्ये धान्य पिकवतात आणि त्याच्या मोबदल्यात खळेरास करतात कोंबे कापून. कोणाकोणाची बकऱ्याची असतात, कोणाची कोंबड्याची असतात, असे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तेव्हा मी तुमका तुम व्हिडिओ दाखवत आहे, तुम्ही बघा आणि त्यांचा आनंद लुटा. चला आपण जाऊयास.
तरी सकाळी एक योग माणूस येऊन गेलो कोंबड्या कापून मान देवचे तुम्ही यांच्या
माका सांगा
गेली
बेगीन करतो. ए हिसरच करूया, पाऊस येत तर मालकांचा.
सरच सामानीला चार कोंबडी आहेत. मालक खळेराशीचे. खळेराशी अजून माणसा जमाग नाही सर, मानकरी येऊचे असत.
थोडं हे बघ, इतके भरून होते गाठ मारून.
ए पुढं पडा.
दरवर्षी या आंब्याखालती असता गवऱ्यातली खळेरास
हा येतोय. हा
काय शिवरा गळतो.
कोंबडी.
बाबा.
ही नाचानाच झाली मरे ही सगळी. पाऊस इलो पळाय पुन्हा कोंबडी उचल, पिशेत घाल मरे कोंबडी. हदेशी कशी जातील तुका. चला पाऊस इलो ना, आता खालती आणलेला वरती वरतो. चला चला पटापट चला. इलो रे इलो, पाऊस इलो.
<laughs> सामारा वाढला रे सामारा. पाणी मारतला तसा. मांगरात करूची लागली पाऊस इलो. खळेराशीक पाऊस चालू झालो आणि हडे जेवण चालू आहे.
तंदुरी करून खाऊया.
चिकन तंदुरीच करूया आता, काय हे नको, एक एक पीस खाऊया, तंदुरीच कराय.
आता कोणाच नाही ह्यो आपलं मोबाईल.
शॉर्टकट केलाय तर मग तंदुरी करूची लागात.
बघूया.
पाऊस सॉलिड इलो. फणस आता कोण खाणार नाही बाबा, हे असेच आता कुसान पडतले.
काय हे हे पुसणार आहे ना फणस.
तर
हे तुम्ही पावसात कितके ह्या करून ठेवा.
असं काय?
हा, चतुर्थीपर्यंत आम्ही माती एक बांधलेला आहे गुरु.
होय तो.
तर.
पडली थेल्यानी एकनाथ परब दोन गावकार. हे पहिलं ना अडाक नको. ह्या काय हा भाकरी रॉट एकाउंट हा.
रॉट याच्या हातीन बाजूचा लागता.
एका हातान बाजू फक्त एकाच हातान बांधलेला हा बघा, दुसरो हात लाय सारखो ना असो देवाक चालता या.
लाय सारो नाही.
हे चालीरीती हा ते पहिलं हे आज पण आज पण लोक आमच्या पारपोलीच्या गावाची मानतात बघा.
मी येऊन तर वासू इलो बरा झाला आता कृष्णाकडे रोलो.
देवान तुमका आपले खळेरास करता त्याच्या अमृताचा तुका कळ ठेवलो त्याप्रमाणे विडो ठेवलेला तसं शिरा गिडो ठेवलेला आहे मान्य करून घे. या कल्याण कर त्याच्या हातापायाकडे तुझी राहताना आपलं अशीच तुझी हाता चालतं करून घे माझ्या
विडो या.
गुरव आता नारळ फोडता.
दोन आहे तो नारळ.
ढवळार.
बामर काळात काय ढवळा?
चला चला.
आणि बामर काळात पहिलो बामर काळात ना.
ढवळा. पहिलो ढवळा.
भात केलेला बापरे.
दोगाव कर दोगाव कर ऐकणार नाही.
नारळ घे रे.
त्याचा आरड मारतो.
ये रे ये.
बा माझ्या आई आपली
मान्य करून घे या त्याची इच्छा ती परिपूर्ण करून हातापायाबडी सुखी राखा असलेल्या प्राणात आनंदात
सुखी
क्या हुआ रे?
काय नाही.
मारले कडे मारले ते तुला.
जोरात मारले.
बाबा रोड पहिला ना.
नाही.
नाही.
हिसर मारला.
मान सगळे झाल्यावर मग येते काय?
थांब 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 दादा थांब दादा.
बामरकर सांग तर बा देवा तू बामरकरा माझ्या वापसी तर आज कांता ते जो खळेरास करता तुका नालकुमो दिलेलो आहे मान्य करून घे आणि असलेल्या प्राणात हातापायाबडी सुखी राखा आपलं यास देऊन आपला आनंदात राखून.
काय केलं? लागलं
जा तिकडे पाण्याचं.
पाऊस इलो आता काय.
विषय विषय द्यायचा तुझ्या इडो तुझा कोमो नाही ना करायला तर तेकाच असता रे मानकोन त्याच्या बरोबर असता रे.
कोंबडा कापल्यान तर ह्या बरोबर वाटताना घेऊ. तीन कोंबडी कापल्यानी.
नाही
फक्त धपको मारून ह्या कापूचे नाही,
मान्यता
हे मानकऱ्याचो मानकऱ्याक देऊन टाकतले ह्या कोंबडा. ह्या मानकऱ्याचा कोंबडा हा ह्या हे आता घेऊन जातले, बाळगतले नाही तर मारून खातले.
रोड ठेवू आहे मग.
तर रॉट एका हातीन बांधलेला, तर दुसरा हात लाईनच नाही त्याका.
रोड कोणाच्या नावाने?
दांडेकरा.
दांडेकराक रॉट हा, हा दांडेकराचा रॉट आहे. कागा खूप ती हा तिकडे पडली ठेवली ती.
उचलून त्याच्याकडे दी.
दांडेकराचा रॉट.
अवघडीचा खेळ आहे.
हा
चला चला
दांडेकराचा रॉट हा.
काढा.
सुटी करत आहोत कोंबडी. पाऊस पण इलो, न्हंयेत गेले सुटी करू. ही न्हया ह्या नाहीत आम्ही मासे धरू गेलो.
नारायण आता आतकाडा व्हरतलो कुर्ल्यांका घालू आम्ही इलो मरे.
पूर्वी होता त्या सुविधा नाही. ए इजे पत्रावते.
ए असे बसा मरे, बसा बसा, जागा गावता ते बसा तुम्ही पटापट.
म्हाका जरासो थोडा जरासो.
चल चल वाडी चल या.
द्रोण
अरे गडबडीत ते.
भेद का असताना कापूक नाही, आंबे असताना थेला तिथं परबिनी काप.
कांदो लिंबू बस बस.
तर लिंबू धडे दे माका, कांदो आंबो काय नको तुझा.
रानातला जावा
जंगलातला कट,
कट म्हणजे जव जबरदस्त कडू.
बघ मटणाचा कट.
<laughs> त्याच रशासाठी बाबा लोक येतात.
ह्यो खरो रसो.
हो तर खरंच
कम गरम आहे अरे.
भारी झाला जेवण, गरम गरम भारी भारी
वाज वाज घे. खालते ते.
एकदम रसो झणझणीत झालं रे.
मोठी गोष्ट.
रसो भारी आलो.
ए गणेश, ओय, चल जेवायला बस.
पुरो घाम सुटलो. हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. चला बाय, पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.